दक्षिण भारतातील सर्वात मोठी यात्रा म्हणून प्रसिद्ध असलेल्या नांदेड जिल्ह्यातील माळेगावच्या यात्रेला आजपासून सुरुवात झाली आहे नांदेड लातूर आणि परभणी जिल्ह्याच्या सीमेवर भरणाऱ्या या यात्रेत लाखो भाविक सामील होतात खंडोबाच्या दर्शनासाठी आणि पालखी मिरवणुकीत सामील होण्यासाठी आज भक्तांनी मोठी गर्दी केली होती पाच किलोमीटरच्या परिसरात ही यात्रा भरत असून देशभरातील व्यापारी यात्रेत सामील होतात सुईपासून ते उंटापर्यंत सर्व काही या यात्रेत मिळते म्हणून ही यात्रा प्रसिद्ध आहे यंदा ही यात्रा पाच जानेवारीपर्यंत भरणार आहे यात्रेची देवस्वारीची सुरुवात आज झालेली आहे आणि नेतेनियमाप्रमाणे एड अपोषेच्या नंतरची यात्रा सुरू होतात देशाचे माजी पंतप्रधान आदरणीय डॉक्टर मनमोहन सिंग साहेब यांच्या जा। दुर्गत निधामुळे जो रिपोर्टा जाहीर झाला त्यामुळं दुखवट्याचे सगळे दिवस सोडून उर्वरित काळामध्ये यात्रा पूर्ण होईल परंतु आज परमेश्वराची आणि मानधऱ्याची पालखी असते त्यामुळं ती पालखी नित्यनियमाप्रमाणे निघालेली आहे बाकीचे सगळे कार्यक्रम दोन तारखेपासून या ठिकाणी यात्रा यात्रा निश्चितपणानं अतिशय चांगल्या पद्धतीने होती विलासराव देशमुख यांच्या कार्यकाळात या यात्रेला राजाश्रय प्राप्त होता मात्र आता त्यानंतर कोणी मुख्यमंत्री असतील किंवा महत्वाचे मंत्रिमंडळ असेल इकडं कोणी फिरताना दिसत नाही त्यामुळं राजाश्रय कमी झाला असं म्हणता येईल का नाही असं नाही म्हणता येईल परंतु आदरणीय विलासराव देशमुख साहेबांचं आणि आदरणीय दादासाहेब म्हणजे दगडोजीरावजी देशमुख त्यांच्या साहेब या यात्रेमध्ये त्यांना निमंत्रण असो का नसो नित्य निर्माण यायचे खंडोबाच्या आशीर्वादाने विलासरावजी देशमुख साहेब अनेक काळ माझ्या माहितीप्रमाणे सव्वीस का सत्तावीस खात्याचे मंत्री ते होते आणि राज्याचे आठ वर्ष मुख्यमंत्री होते त्याच्यामुळं सातत्यानं ते यायचे आणि स्वाभाविक आहे की एका मोठा एखादा मोठा नेता जर येतो तर तिथे काहीतरी विकासाची चुलू होऊ शकते किंवा विकासाची वाटचाल होऊ शकते ह्याच धर्तीवर त्यांनी मी दोन हजार चारला आमदार झाल्याच्यानंतर साडेपाच कोटी रुपयाचा निधी पहिल्यांदा दिला आणि खऱ्या अर्थानं सुरुवात झाली आणि यात्रेच्या विकासाचं खरी सुरुवात अगरे विलासराव देशमुख साहेब अपासून अर्थ खातं ज्यांच्याकडे आहे त्या पक्षामध्ये आपण आहात यात्रेसाठी आता या पाच वर्षात काय मिळेल काय अपेक्षा आहे अपेक्षा आहे राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब यांना पण मी विनंती केली होती आणि आपल्याला आठवत असेल की मी दोन हजार चौदाच्या टर्मला आमदार असताना फडणवीस साहेबांनी इथे येऊन घोषणा केली आणि साडेसात कोटी रुपयाचा निधी त्या ठिकाणी दिला आणि आता योगायोगाने मी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये का रा। आहे आणि आमचे नेते आदरणीय अजितदादा उपमुख्यमंत्री आहेत अर्थधात्याचे मंत्री आहेत त्यामुळे दोघांकडेही प्रयत्न करू माळेगावच्या विकासासाठी मोठा निधी आणण्याचा माझा प्रयत्न काय आख्यायिक आहे या ठिकाणी हा नांदेड जिथे रस्ता जो आहे हा पहिला कच्चा रस्ता होता आणि या ठिकाणाहून एक तांदळाची व्यापार करणारे एक व्यापारी या ठिकाणी जात असताना त्याचा मुक्काम त्या माळेगाव शेजारी असणारा जो खंडोबाचं तीर्थक्षेत्र आहे या ठिकाणी तलाव आहे त्या तलावाच्या काठावर याचा मुक्काम पडला आणि मुक्काम पडला असताना त्याला संध्याकाळी एक दृष्टांत झाला की या तांदळाच्या गोणीमध्ये एक शिवलिंग आहे आणि या शिवलिंगाची या ठिकाणी प्राणप्रतिष्ठा करा तो तो व्यापारी सकाळी उठला त्याला वाटतं रात्री आपल्याला स्वप्न पडलंय तो तांदळाची गोणी उतरायला गेला होता परंतु त्याला ती तांदळाची गोणी उतरत नव्हती मग आठवलं की आपल्याला रात्री काहीतरी या ठिकाणी दृष्टांत झालाय आणि मग ती तांदळाची गोळी या ठिकाणी त्यांनी त्यांनी उघडून बघितली तर त्यामध्ये खरोखरच शिवलिंग होतं आणि त्या त्यावेळेस मग या ठिकाणी येऊन या शिवलिंगाची प्राण प्रतिष्ठा केलेली आहे हा खंडोबा म्हणजे महादेवाचाच अवतार आहे हा अशा प्रकारची आख्यायिका या ठिकाणी सांगितली जाते इथे यात्रा आता जी भरते चारशे वर्षापूर्वी इथं व्यापारी या ठिकाणी मुक्कामी येत मुक्कामी मुक्कामी असते किती वर्षाची परंपरा आहे या यात्रेला खूप वर्ष अनेक असेल शुक्र वर्षाची परंपरा आहे या ठिकाणी आणि ही यात्रा अगोदर एक एक महिना चालायची कारण पहिले ध्रणाची सुविधा उपलब्ध नसल्यामुळे या ठिकाणी यायचे मुक्काम खूप दिवस करायचा अशा प्रकारची एक महिना यात्रा चालायची आता सध्या देखील ही यात्रा जवळपास पंधरा ते वीस दिवस यात्रेचा पूर्ण अशा प्रकारचा जमागमा लोकांना येणे जाणे या ठिकाणी वास्तव्य करणे सगळं करत आहे या ठिकाणी आमच्याकडे घोड्याचा व्यापार भरतो उंटाचा व्यापार आहे गाडवाचा व्यापार आहे आणि अनेक अशा प्रकारच्या पशूंचा असा बाजार या ठिकाणी आमच्या मालेगावामध्ये भरतो ज्यामध्ये लाल कंदारी असतील देवणी जातीच्या गवळ असतील हे सर्व या ठिकाणी भरतात आणि या यात्रेचं वैशिष्ट्य म्हणजे या ठिकाणी एक वैदू लोकांचं एक जात पंचायती आपण ज्याला म्हणतो भटक्यांचं न्यायालय असं या ठिकाणी या मालेगावला महत्त्व आहे ज्याप्रमाणे आप आपल्या सेशन सेशन कोर्ट हायकोर्ट हायकोर्ट असतं सुप्रीम कोर्ट असतं जसं त्या जात त्या वडील लोकांचं हे माळेगाव म्हणजे आमचं एक हायकोर्ट आहे कारण या समाजामध्ये जे काही त्यांचे भांडणं होती जे काही हत्या होतील जे काही किंवा कुणाला वादत टाकलं जातंय ते याच ठिकाणी आमच्या माळेगावमध्ये त्यांचे तंटे वगैरे पूर्ण मिटतात आणि विशेषतः या लोकांचे लग्न या ठिकाणी आमच्या माळेगावमध्ये पार पडत असतात पूर्ण अशा प्रकार